तुमचा परिचय करून द्या. संपूर्ण नाव?
रामदास नारायण खेत्रे, बेलवंडी, श्रीगोंदा,
बेलवंडी, तालुका, जिल्हा अहमदनगर.
अहमदनगर.
तुम्ही कोणत्या कंपनीचे प्रोडक्ट घेतले होते?
श्री समर्थ
कंपनीचे, हां, कंपनीचे प्रोडक्ट घेतले होते. बरं बरं. कशासाठी?
कांद्यासाठी.
बरं बरं बरं. हे कांदे हे तुमचंच आहे ना?
हा, आमचे कांदे.
बरं बरं. त्याच्यामुळं काय फरक झाला तुम्हाला?
कांद्याची साईज वाढली, कलर आला जरशी कांद्याला.
बरं. कांद्याची साईज वाढली आणि कलर आला, सड वगैरे नाही.
हा, सड निघत नाही जास्त. नाही.
बरं, आज तारीख किती आहे?
27 आहे.
27 किती?
27/4/24.
4/2024. बरं बरं. तर धन्यवाद. हे कांदे आहेत त्यांचे, कांद्याचा प्लॉट, कांद्याची साईज आणि चांगली आहे आणि कांदा टणक पण बनलेला आहे चांगला, कलर पण चांगले आहे, सड वगैरे नाही.
हा, सड वगैरे होत नाही.
बरं बरं. तुम्ही समाधान आहेत ना?
हा, समाधान.
मागे कशासाठी औषधं घेतले होते तुम्ही?
वांग्यासाठी.
बरं बरं. त्याला काय झालं?
वांगे बी चांगले आले तर.
आले होते.
हा, क्वालिटी बी चांगली आली.
बरं बरं. उत्पन्न वाढलं तुमचं चांगलं.
उत्पन्न वाढ.
बरं बरं. धन्यवाद. काय नाव म्हणला तुमचं?
रामदास नारायण खेत्रे.
बरं बरं. धन्यवाद.